मकर राशी तुमच्या अडचणी संपत नसतील तर जाणून घ्या अडचणी न संपण्याचं रहस्य. मकर राशी साडेसाती संपली तरी अडचणी संपत नाहीत. जाणून घ्या पायातील काट्यांचे रहस्य. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. साडेसाती संपली, शनी मागे सरला, पण का अजूनही शांतता नाही? का अजूनही मकर राशीच्या वाटेवर काटेच काटे आहेत? जीवन थोडे स्थिर होईल असं वाटतं आणि त्याच क्षणी आणखी एक धक्का. हे का घडते? मकर राशीचे लोक हे सहनशीलतेचे, कर्तव्यनिष्ठेचे आणि गुणकर्माचे प्रतीक असतात. त्यांनी आयुष्यातील अनेक वादळी दिलेली आहेत. कधी बोलून न दाखवता, कधी मनातल्या मनात सगळं सहन करत. साडेसाती हा जीवनातील एक मोठा वळणबिंदू असतो. आत्मपरीक्षण, कर्माचे फळ आणि आत्मशक्ती जागवण्याचा कालखंड. पण ही साडेसाती संपल्यानंतरही त्यांना अजूनही संघर्ष, मानसिक थकवा, नात्यातील ताण आणि अपरिचित भीती भेडसावत असते. नात्यातील ताण आणि अपरिचित भीती भेडसावत असते. अनेक मकर राशीचे लोक म्हणतात, शनी गेला पण अडचणी असून अजून तशाच आहेत. त्यांच्या या वेदनेमागे केवळ ग्रहांची स्थिती नसून एक बेवी दैवी योजना दडलेली आहे, जी मानवाच्या डोळ्यांना दिसत नाही पण आत्मा ओळखतो. या लेखात आपण उघडणार आहोत मकर राशीच्या पायातील काट्यांचे ब्रह्मरहस्य, ज्याला साधारण माणूस अडचण म्हणतो, पण ब्रह्मांड त्याला योजना म्हणतात. हा एक साडेसाती संपली तरीही संघर्ष का? साडेसाती म्हणजे केवळ शनीचा अडीच वर्षाचा फेरा नसून एक संपूर्ण आत्मिक आणि कर्मसंपत्तीवर आधारित परीक्षा असते. साडेसाती संपते, पण तिच्या शेवटी काही अपूर्ण संकल्पना, संपलेली कर्मफळे आणि चुकलेले निर्णय राहतात. त्यामुळे अडचणी पूर्ण संपत नाहीत. मकर राशीने साडेसाती दरम्यान अनेक भावनिक, मानसिक आणि आर्थिक झळा सोसलेल्या असतात. काही लोकांना आपल्या आयुष्यातील सगळ्यात जवळची माणसं गमवावी लागतात, काहींना अपयशाचा पर्वत सहन करावं लागतं आणि काहींना आयुष्याचा अर्ध भाग अर्ध्याबाबतच संभ्रम वाटू लागतो. एक. साडेसातीनंतरची उघडलेली कर्माची फळे. शनी मागे गेला असला तरी त्याने तयार केलेले कर्म पिचकारी असून काही महिने प्रभाव टाकते. ही काळाची पोकळी मकर राशीच्या व्यक्तीला मानसिकदृष्ट्या फार थकवणारी असते. याच काळात आत्म्याच्या खोलातली दडलेली भीती, शंका आणि नकारात्मक ऊर्जा यावर येते. हीच खरी परीक्षा असते. दोन. पायातील काट्यांचा अर्थ काय? काटे म्हणजे अडथळे, अडचणी आणि वारंवार येणारी नकारात्मक घटना. पण ज्योतिषशास्त्र आणि अध्यात्म याचा गूढ अर्थ आहे. ही काटे केवळ बाह्य बाहेर स्वरूपाचे नसतात, ते अंतर्मनात खोल रुतलेले असतात, ज्यामुळे प्रगती होत नाही, निर्णय चुकतात आणि संपूर्ण आयुष्य वारंवार अडथळ्यात अडकलेलं अडकतं. घरातील लोकांकडून होणारे अडथळे, जसे आई-वडिलांकडून अवहेलना, भावंडाशी टाळा आणि आर्थिक नुकसान, जे समजण्यास कठीण आहे, जसं काही धन येत असताना अडकून जातं. इतरांकडून खोटी वचने, गुप्त शत्रू असे समोरून मित्र पण मागून विरोधी, मानसिक थकवा, तंद्री, अपूर्ण झोप जी कोणत्याही प्रयत्नानंतरही पूर्ण होत नाही. कधी कधी ही अडथळ्यांना नाव नसतं, पण आत्मा मात्र त्यांना काठांना सतत ओळखत असतो. हीच ती गुणवंता गुणवत्ता आणि असते. तीन. ब्रह्मदेवांची योजना, अंतिम परीक्षा. मकर राशी ही कर्माची राशी आहे. ती जन्मातच नेतृत्व, जबाबदारी आणि सहनशीलता घेऊन येते. त्यामुळे ब्रह्मदेव या राशीच्या आत्म्याची अंतिम परीक्षा घेतो. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत. साडेसाती संपल्यावर या आत्म्याची अंतर्गत चाचणी सुरू होते. ही परीक्षा बाह्य जगाची नसते, तर ती स्वतःशी लढण्याची असते. जिथे इतरांना सुट्टी मिळते, तिथे मकर राशीला अजून परीक्षा दिली जाते. यामध्ये नात्यातील दुरावा, स्वतःवरचा विश्वास किंवा आयुष्यावर आलेले प्रश्नचिन्ह हे लक्षणं असतात. मकर राशीचं आत्मबल तयार केले जाते, जे पुढे दैवी कार्यासाठी वापरले जाते. हे शतक भविष्यात अनेकांसाठी आदर्श करतात. ब्रह्मदेव ही परीक्षा घेतो कारण या आत्म्याला पुढे एक विशेष कार्य दिले जाणार असतं, जे सामान्य माणसांपर्यंत असतं. चार. अदृश्य गुरु आणि दैवी संकेत. कधीकधी उत्तर आपल्यासमोर असतं, पण आपल्याला ती समजत नाही. मकर राशीच्या बाबतीत ही गोष्ट विशेषतः लागू होते. साडेसातीनंतर ब्रह्मदेव अनेक सूचनांद्वारे मार्गदर्शन करतो, पण त्या संकेतांकडे भाषा ही गोड असते. स्वप्नामध्ये मृत व्यक्तींची भेट, जी काही संदेश देत असते. सतत दिसणारे आकडे म्हणजे एकशे अकरा, चारशे चव्वेचाळीस, सात सात सात, सातशे सत्याहत्तर. दैवी अंक संकेत. एखादी विशिष्ट गोष्ट परत परत घडणे, जसे एकाच व्यक्तीकडून अपमान होणे, गुंड थांबे, अचानक एखादे काम अडणे, प्रवास रद्द होणे, हे सर्व ब्रह्मदेव आणि गुरुदेव असलेले संकेत असतात. ते कोणती दिशा घेऊन कोणता मार्ग टाळू हे स्पष्टपणे सांगत असतात. पाच. कुंडलीतील गोड योग जे संघर्ष वाढवतात, गोड वाटतात. विशेष पाच उपाय. एक. शनीला तिळाचे तेल अर्पण करणे. दर शनिवारी शनीला शनिदेवाच्या मंदिरात तिळाचे तेल अर्पण केल्याने शनीच्या उरलेल्या कर्मदोषांपासून मुक्ती मिळते. दोन. गुरु बृहस्पतीची पूजा. दर गुरुवारी पिवळ्या वस्त्रात केशर व हळदीचा टिळक लावून पिवळा प्रसाद दर अर्पण करा. बौद्धिक स्पष्टता आणि योग्य दिशा मिळते. तीन. मंगळ आणि चंद्र यंत्र स्थापन करणे. घरात शांत ऊर्जा तयार होते, भावनिक चढउतार कमी होतो. चार. घरातील देवघरात कापूर लावावा. राहू केतूचा प्रभाव कमी होतो. घरातील निगेटिव्ह ऊर्जा दूर होते. पाच. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करणे. वा मानसिक स्थैर्य, आत्मिक शांती आणि देवी संरक्षण मिळते. अंत अतिरिक्त उपाय. घरातील अविश्वास टाळा. विश्वास निर्माण करणारी संवाद करा. कोणावरही कुरबुर किंवा टीका करू नका, कारण तेच कर्म परत येतं. पूर्वजांसाठी पिंड पिंडदान करा. त्यांच्या आत्म्यापासून आलेल्या विशिष्ट ऊर्जेची शांती होते. ब्राह्मणांना अन्नदान किंवा पोतीदान करा. पितृदोष निघतो. सात. पाठीमागच्या जन्माची असलेली जोड. मकर राशीच्या लोकांमध्ये पूर्वजन्मातील कर्ज, वचन किंवा अधुरी तपश्चर्या असते. हे कर्म बऱ्याचदा आपल्याला ज्ञान नसतं, पण त्याची छाया आपल्या निर्णयावर, नात्यांवर आणि जीवन प्रवाहावर पडत असते. एका जन्मात दिलेला शाप, जसे एखाद्याला दिलेली त्रासदायक शब्दात जी आत्ताच्या जन्मात अडथळा ठरते. कधीतरी टाकलेली जबाबदारी जी आता परत परत आठवण करून देते. एखाद्याची तोडलेली वचनबद्धता जी भावनिकदृष्ट्या क्लेशदायक होते.
म्हणूनच मकर राशीच्या व्यक्तीला आयुष्य ते गोल रिकामेपण जाणवतं, जणू काही पूर्ण व्हायला व्हायचं राहिलं आहे. हाच तो आत्मिक करार असतो. आठ. जीवनातील काट्यांचा अंतिम अर्थ. प्रत्येक काटा एक पाठ असतो. मकर राशीचा प्रवास हा स्वामी तत्वांकडून आत्मज्ञानाकडे नेणारा आहे. जिथे काटे आहेत तिथे पुढे अच्युत अत्युच्च फूल उमलणार आहे. काट्यांमध्ये दडलेला अर्थ समजून घेणे म्हणजे आध्यात्मिक परिपक्वतेचे लक्षण. अडथळा आला की आपण घाबरतो, पण ब्रह्मदेव तेव्हाच तुमच्याकडून फक्त थांबणं आणि ऐकणं हेच अपेक्षित ठेवतो. एक तर वाटतं तेव्हा देव तुमच्याशी बोलत आहे का? जेव्हा सर्वजण दूर जातात, जेव्हा नियती तुम्हाला नव्याने घडवते, जेव्हा वाटतं की काय उपयोग, तेव्हाच पुढचं दार उघडतं. म्हणूनच मकर राशीचा प्रत्येक संघर्ष ही एक दीक्षा आहे पुढील आध्यात्मिक उन्नतीसाठी. मकर राशीच्या जीवनात सोडून द्यावं की लढावं हा प्रश्न वारंवार येतो, पण सत्य हे आहे की तुमच्या जीवनातील प्रत्येक काटा ब्रह्मदेव एका विशिष्ट जागी लावत असतो, जिथे पुढे फुलवून मिळणार आहे. ही परीक्षा संपायची वेळ जवळ आली आहे, पण अंतिम सोनेरी प्रकाश त्याच व्यक्तीला मिळतो जो शेवटपर्यंत झुंजतो. विश्वासाने, संयमाने आणि श्रद्धेने. मकर राशीच्या जन्मकुंडलीत तंत्र मनाच्या शक्तीची योग लपलेले असतात, पण ती शक्ती जागवण्यासाठी अंधारातून चालावं लागतं. त्या चालण्यात काटे लागतात, रक्तही सांडतं, पण अखेरीस त्याच काट्यांवरून चालून आत्म्यास पुनर्जन्म होतं. तुमच्या अडचणी, संकट, अपयश हे सगळं पवित्र आहे, कारण त्यामागे दैवी हात आहे जो तुम्हाला तुमच्या नियोजित स्थाना स्थानात सगळं पवित्र आहे, कारण त्यामागे दैवी हात आहे जो तुम्हाला तुमच्या नियोजित स्थानाकडे नेत आहे. या प्रवासात विश्वास सोडू नका, कारण ब्रह्मदेव स्वतःच तुमचंच नेत आहे. या प्रवासात विश्वास सोडू नका, कारण ब्रह्मदेव स्वतः तुम्हाला तुमचं त्याला उभे राहून मार्ग दाखवत आहे. जरी तो अदृश्य असला तरी तो सदैव उपस्थित असतो. तुम्ही एकटे एकटे ना आहात. हा लेख फक्त भविष्य सांगण्यासाठी नाही, तर तुम्हाला हे आठवण्यासाठी आहे की तुम्ही ब्रह्मदेवाच्या योजना पूर्ण करणारे निवडून त्याला उभे राहून मार्ग दाखवत आहे. जरी तो अदृश्य असला तरी तो सदैव उपस्थित असतो. तुम्ही एकटे नाही आहात. हा लेख फक्त भविष्य सांगण्यासाठी नाही, तर तुम्हाला हे आठवण्यासाठी आहे की तुम्ही ब्रह्मदेवाच्या योजना पूर्ण करणारे निवडक योद्धे आहात. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.